जियाना बघा कुठे बसली आहे मध्येच, कुठे बसली. आज मी परत कुकर लावलेला आणि जसा कुकरची फर्स्ट विसल आली, जियाना अशी पळायला लागली, मम्मा चल बाहेर, चल बाहेर. हे ना जियाना? हां <laughs> का का ग?
I made a healthier version of Barbecue Nation.
प्रगती आली आहे घरी आणि काही नवीन एक रेसिपी बनवते. आम्ही पोटॅटो बॉईल बॉईल करून घेतलेले आहे, पण ते थोडं जास्त बॉईल झाले, म्हणजे आम्हाला फक्त दोन विसलमध्ये जरा जास्त झाले आहेत.
Starters and skip main course altogether to slightly Cause like camels, we human have a separate stomach for dessert.
chef आलेले आहेत <laughs>
And I have an additional one for these aloos.
आणि रेसिपी ही आहे.
It's so easy to make by boiling and smashing them onto a baking tray to bake crispy
हम्म. तू त्याला थोडं बेकिंग ऑइल लाव त्याला, then oil and then microwave.
हम्म. हम्म.
And here we making mayonnaise or what?
and share it to all the Barbecue Nation lovers. I made a healthier version of
तर सगळ्यात आधी आम्ही घेतले आहे दही, त्याच्यामध्ये टाकलेलं आहे, हिने आता टाकलं आहे पेरी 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 मसाला आणि आणखी काय टाकणार आहे, चिली फ्लेक्स टाकलं, आता टाकेल ओरिगॅनो आणि थोडंसं चीज, मीठ
ही चीज याच्यात नको टाकू आपण. चीज जेव्हा तू बेक करायला टाकशील ना, तेव्हा पोटॅटो वरती.
वरून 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 हां तेव्हा तेव्हा टाकशील. दिसलं? जियाना तू खाणार आहे? सगळं हेल्दी आहे, जियाना खाऊ शकते. हां जियाना,
मला काय वाटतं, आपण याची टेस्ट वाढवायला थोडं तिखट मीठ घालूया, इंडियन थोडंसं.
हां हे हां आपण ते तशा टेस्टमध्ये खाऊच नाही शकणार.
शकणार नाही. पण ते दहीसोबत खूप छान लागेल.
ही आली रेसिपी बघून खाली आणि मला म्हणते मला हे खायचं आहे, म्हणते चला बनवू. जमलं का?
हम्म.
तिखट टाकते?
हम्म. मीठ थोडं जास्त झालं बाबू.
काही नाही ना, मीठ जास्त झालं तरी त्याच्यावर लागेलच ना प्रगती.
चिली चिली फ्लेक्सचा स्पाइस आलंच आहे त्याच्यावरती.
अच्छा मग नाही टाकत का?
हम्म. हम्म.
असू दे, नको टाकू, चिली फ्लेक्स टाकू जर आपल्याला वाटलं ना वरून.
हम्म.
आता यात आम्ही टाकू जगभरातले मसाले.
त्याच्या पोटॅटोचं काढून घे साल, बाकी नको काढू.
कापून घेऊ हम्म.
So are you ready? Ready? मावशी काय बनवत आहे? हिला मावशी म्हणाली. काय नाव आहे हिचं? जियाना आता प्रगतीला मावशी मावशी म्हणायला लागली. मम्मा मावशी कुठे आहे? आणि खूप एक्साइटेड आहे. काय बघू?
मला ते पहिलेच द्यायचे प्र- हे दीपाली जे.
पोटॅटो हे ते प्रेस करून घेतले आणि मग त्याच्यावर लावते थोडंसं तेल. जियाना हम्म
ओके.
तिखट मीठ देऊ?
हा.
अच्छा, पण हे ऑलरेडी सॉल्टी आहे तर मग ते सॉल्टी नाही होणार, तो प्रपोर्शन पण बसला पाहिजे.
हा एक आहे ना, एका याच्यावर टाकते फक्त.
हां हां ओके
बाकी याच्यावरती तिखट, मीठ, धने पावडर, जिरे पावडर आणि तो चाट मसाला ऑल.
ओके हे
जिन्याच्यावर नको टाकू ना.
ओके मावशी, क्रेविंग आज गेलीच पाहिजे. असाच होता, बिलकुल अशा डिशेस वगैरे खात नव्हता. भाजी चपातीच मला दोन्ही टाइम बनवावं लागत होतं, पण आता जरा त्याच्यामध्ये एक चेंज आलेला आहे पॉझिटिव्ह. काय ग, काय तुला बघायचंय? बर, तो याच्यावरती तिखट मीठ आणि आता टाकते पेरी पेरी मसाला सुद्धा टाकलेला आहे. देते देते त्याला बेक होऊ दे ना बाळा, मग देते. आणि चीज आपण वरून टाकायची का नाही? थोडी थोडी टाक प्रगती, ती छान मेल्ट होईल ना ग.
हम्म. हम्म. आता बाकी याच्यावर हे नाही टाकत आहे. हे ना
आणि आता टाकते चीज. जियानाच्या ह्याच्यामध्ये आम्ही स्किप करणार आहे आणि जे आमचं आहे त्याच्यात आम्ही टाकतोय.
त्याला नाही करायचं याच्यावरती.
हां, because already ते कुक झालंय ना.
नाही, आपण सोबत खाऊ ना. जसं चटणी, कोणताही वडा इडली कसं चटणी सोबत खातो, तसं त्याच्यामध्ये डीप करून खाऊ.
अच्छा बरं,
ओके.
आता ही प्लेट बसली पाहिजे पण प्रगती बसली बस.
आलेले आहेत रेडी आणि आम्ही थोडं क्रिस्पी हवं होतं म्हणून आता आम्ही इथे टाकतोय.
आणि मशीन चालत नाहीये.
आणि ह्या दोघींचे बघा काय करताय तुम्ही दोघं.
दाखवूया.
नाही जियाना, नाही बेटा.
हा, टू जाऊ दे आता, टू वरच होऊ दे.
आता इथे बघतोय आम्ही, जर इथे क्रिस्पी झालं, मॅडमला क्रिस्पीच खायचंय. हो हो हे तुझं आहे. हा, तुझं आहे, तुझं आहे. कसं वाटलं?
खूप छान.
The next morning.
तर आज प्रगतीने आणून दिलं होतं डिनर, because आज काही मूड नव्हता माझं बनवायचं, तर ती बोलली की मी आणून देते, तर तिने आणून दिलं होतं खिचडी आणि टमाटोची चटणी. आमचं दोघांचं जेवणसुद्धा झालेलं आहे आणि मी इथे जियानाचं डिनर प्रिपेअर करते. प्रणव तिला खाऊ घालेल आणि मग मी जाऊन एक वॉक करून येईल, because because बाहेर वारा खूप छान आहे. खाते ना, हा बनत आहे, बनत आहे, बनवत आहे मी, जा तू बस पुढे. तर आज प्रणव गेला होता ऑफिसला, दिवसभर आज जियानाच्याच मागे वेळ गेला आणि तिने तो घरी नाही राहिला की ती अक्षरशः पागल करते मला. एनिवेज फेज आहे, मलाही माहिती आहे. जियाना एकदा मोठी झाली, आधी तर जरा जास्त पागल करायची, अक्षरशः पागलच करायची हा शब्द सूट होतो. आता तरी नॉर्मल झाली आहे बऱ्यापैकी, खेळते स्वतः, तर एवढं नाही करत. पण तेच आहे की फ्रिक्वेंटली थोडं थोडं वेळ त्यांना खायचं विचारावं लागते, मग सुसू मग पॉटी. तर येस, खूप दमल्यासारखं होतं. थोड्याच वेळापूर्वी मी साडीसुद्धा घेऊन आली आहे, because उद्या साडी घालून जायचं आहे. तर कुठे जायचं आहे हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये कळेल, तर तुम्ही उद्याचा व्लॉग नक्की बघा. आणि जियानाचं डिनर झालेलंच आहे ऑलमोस्ट, ते तिला मी देते, तिला खाऊ घालते आणि मग प्रणव तिला खाऊ घालेल आणि मी प्रगतीसोबत वॉक करायला जाईल. आज झालं असं की मला बिलकुल डिनर बनवायची इच्छाच नव्हती, because जियानाचं दिवसभरच खाणंपिणं चाललं आणि सकाळचं टिफिन प्रणवचा वेगळा, मग आमचं लंच वेगळं, त्याच्यात जियानाचं वेगळं, त्याच्यामुळे मला खूप कंटाळा आला होता. प्रगती आली होती घरी, तर मी तिलाच बोलले अगं माझी बिलकुल इच्छा नाही आज बनवायची, तर ती मला बोलते की मी तुला बनवून पाठवते. तर खरंच जीवनामध्ये असे पण फ्रेंड्स हवेत की म्हणजे ते आपले सुख दुःख समजू शकले पाहिजे. आणि तिचं जियानासाठी पण तेवढंच प्रेम आहे, तिचं नाक काय पुसून देईल, तिचं लाड काय करेल. <laughs> तर येस, कधी फ्रेंड्स फॅमिली बनवून जाताना हे कधीच कळत नाही. आणि एक्झॅक्टली आमच्या खूप कमी वेळामध्ये ते झालं प्रगतीने आमचं, की शेजारचे होतो आम्ही आणि कधी फ्रेंड्स, आणि आज इतके छान फ्रेंड्स आम्ही दोघीजणी झालो आहेत. <laughs> तर येस, चला हे शिरा, because तिचं सगळं आज खाऊन झालेलं आहे, जे जे दिवसभरात खाते ते. आता फक्त हे लास्ट ऑप्शन उरलं होतं म्हणून मग मी आता हे बनवलं, डेट्सचा शिरा.
हां, गरम आहे आज या ना, लगेच सोडलं. माझी साडी खराब होईल ना. याचे उद्योग बघा, प्रणवचं वॉलेट सगळं रिकामी केलेलं आहे आणि सगळे डॉक्युमेंट्स फेकलेले आहेत. आणि जर हे प्रणवला दिसलं ना, तांडव आहे मग आमच्या घरात. हम्म.